साहेब, आपण आपले विचार मांडा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमदार सन्मान्य सोनावणेजी, मंचावर उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि परिवाराचे सर्व ज्येष्ठ सहकारी, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची तिथीप्रमाणे आज शिवजयंती साजरा होते आणि आज मी माझ्या राजाला मानवंदना देण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी सरकारचा कुठला मंत्री म्हणून नाही, कोण आमदार म्हणून नाही, पण एक शिवभक्त म्हणून मी इथे आवर्जून उपस्थित आहे. शेवटी ज्या राजाने आपल्या सगळ्या जणांना आपली ओळख दिली, जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपण शिवरायांच्या महाराष्ट्रामधून आलो आहे हे आपण अभिमानाने सगळ्यांना सांगतो. त्या ह्या शिवजन्मभूमीमध्ये आपण मला बोलवलं, आज हा जो मान सन्मान दिला हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही, हे मी आवर्जून आपल्याला इथे उल्लेख करतो. पण आज इथे उभा असताना आज असंख्य गोष्टी बाबतीमध्ये माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. तिथीप्रमाणे शिवजयंती झालीच पाहिजे असा आग्रह आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत. पण काही गोष्टीची वेळ यायला लागते, योग्य माणूस तिथे खुर्चीवर बसायला लागतो आणि म्हणून ह्या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारमध्ये ज्यांचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मी आपल्याला विश्वास देतो की जे जे काय आपल्या मनामध्ये आहे, जे जे काय शिवभक्ताच्या मनामध्ये आहे, जे जे हिंदू समाजाच्या मनामध्ये आहे, ते प्रत्येक शब्द आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
असंख्य गोष्टी महत्वाच्या आहेतच. मला ह्या गोष्ट या कार्यक्रमाचं जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा हातात आमंत्रण पत्रिका पाहिल्यानंतर मी लगेच होकार दिला. मी इकडे तिकडे पाहिलं नाही. आज बारा वाजता खरं म्हटलं तर मंत्री म्हणून माझ्या विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये माझ्या नावाचा प्रश्न पडलेला आहे. मला उत्तर देण्यासाठी बारा वाजेपर्यंत विधान परिषदेत पोहोचायचं आणि मला राज्यमंत्री नसल्यामुळे मला त्याच्याकडे कसंही पोहोचायला लागतं. कारण का दोन तीन दिवसापासून माझ्याच नावाने बोंबाबोंब फार जोराने सुरू आहे, म्हणून मी अगर तिथे पोहोचलो नाही तर बोंबलणाऱ्या लोकांना अजून ताकद भेटण्याची शक्यता आहे. मी तिथे गेल्यावर गप्प करण्याचे ते सगळे औषधं माझ्याकडे असल्यामुळे मला वेळेत जाणं हे बंधनकारक आहे. पण तरी आज आवर्जून इथे येण्यात यायची संधी मिळाली. माझ्या महाराजांच्या ज्वलंत इतिहास वरती गडावर चालत चालत त्यांनी मला कानावर मला सांगत होते आणि म्हणून वारंवार जे आम्ही उल्लेख करतोय ते हिंदवी स्वराज्याचा संस्थापक ही ओळख आपण वारंवार सगळ्या जणांना सांगितले पाहिजे, जेणेकरून माझ्या राजाला जे काय सर्व धर्म समभाव राजा, सेक्युलर राजा बनवण्याचा जो काही काही ब्रिगेडी लोकांचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला हाणून पाडण्याचं काम शिवभक्त म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला पाहिजे. मी काही दिवसा अगोदर जो काही विषय मांडला होता त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. जे एकदा आपण बंदुकीच्या गोळीसारखे शब्द असतात, गेलेला शब्द आपण परत घेत नाही. कारण की इतिहास फक्त एका चार पाच टकलांना कळतं, आम्हाला कळत नाही असं कुठेच लिहिलेलं नाही. आम्हालाही इतिहास कळतो, आम्हालाही चार गोष्टी कळतात, आम्हालाही माहिती देणारे सुज्ञ आहेत, ज्ञानी आहेत. महाराज त्यांना सगळ्यात जास्त कळतात असं आम्हाला मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून आमच्या राजांनी आमच्या राजाचा स्वराज्य किंवा ब्रिटिशांनी जेव्हा आमच्या राजाचा उल्लेख केला तेव्हा काय केला की हिंदू सेनापती म्हणून माझ्या राजाचा उल्लेख केलेला आहे, हिंदू सेनापती. आदिलशहानी अफजल खानाला माझ्या राजाकडे माझ्या राजावर आक्रमण करण्यासाठी का पाठवलं? का जो काय फरमान आदिलशहानी काढलेला त्याच्यामध्ये उल्लेख केलेला की छत्रपती शिवराय यांच्या कालखंडामध्ये इस्लाम धर्माचा ची वाढ खुंटली असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फरमानामध्ये केलेला आहे. या सर्व सगळ्या गोष्टी पुराव्या पुराव्या या सगळ्या पुरावे आपल्या नजरेसमोर आहेत. तरी काही लोक काही दिवसापासून काही चार पाच चार पाच आपल्या भाड्यावरती टकली नावं काय घेताय, ह्या मुसलमानाचं नाव घेताय, त्या मुसलमानाचं नाव घेता, बघा हा होता त्या होता, होत्या चार पाच सेवा विवाह करण्यासाठी होते, पण सैन्यामध्ये माझ्या राजाच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता हे मी आज पण छातीठोक पद्धतीने सांगू शकतो सांगू शकतो. आणि खरं आहे ते, खरं आहे ते खरं आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं आहे. आणि ते आम्ही आज काय सगळीकडे बोंबलत बसणार, संधी भेटली तर सभागृहामध्ये पण तेच बोलणार आहे, मी काय वेगळं बोलायला जात नाही. कारण आम्हाला आमच्या राजाच्या चुकीचा इतिहास बाहेर पुढच्या पिढीकडे जाता कामा नये ही शपथ आपण ह्या शिवभूमीच्या इथून घेऊनच इथून खरं म्हटलं तर बाहेर गेलो पाहिजे, बाहेर गेलो पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने अजून खूप काय बोलण्यासाठी आहे, बोललोही असतो. जसं आमच्या आमदारांनी सांगितलंय, या वर्षी आलो पुढच्या वर्षी जास्त वेळ येईल आणि अजून आपल्या या सहवासामध्ये घालून, कारण ही प्रेरणा स्रोत आहे, ही भूमी प्रेरणा स्रोत. आम्ही जे काही हिंदू समाजासाठी कार्यकर्ते म्हणून जे लढतो, कार्यकर्ते म्हणून संघर्ष करतो, ती प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजांकडूनच मिळते. अहो सर्वात मोठा पुरावा तर जेव्हा अफगाण जेव्हा औरंग्याने आता छावाचे जेवढी बो सगळीकडेच आपल्या लोकांनी पाहिला असेल, कारण की एवढ्या वर्षानंतर छावा चित्रपट पाहिल्यानंतर कळलं की बाबा आपला इतिहास काय नेमकं. पहिला आपले दोन चार इतिहासकार बोलायचे तेव्हा कोण जास्त लक्ष द्यायचं नाही. कुठे त्या विकी कौशलच्या डोक्यामध्ये आलं आणि तो उतेकरांच्या डोक्यामध्ये आला, म्हणून आमच्या भावी पिढीला आज आपला इतिहास कळतो तरी आहे. पण अगर स्वराज्याची लढाई ही अगर इस्लाम विरोधात नव्हती, आमचे राजे हे इस्लाम विरोधात लढले नव्हते, तर मग जेव्हा औरंग्याने संभा आमच्या संभाजी राजांना जे काही छळ करत केल्यानंतर त्यांच्याकडे एकच प्रश्न विचारला, त्यांच्याकडून स्वराज्य मागितलं का? नाही. कुठली दौलत मागितली का? नाही. तरी एकच सांगितलं की तुम तुम्ही तुमचा धर्म बदला, तुम्हाला जे काय पाहिजे ते देतो, तुम्ही फक्त तुमचा धर्म लढला बदला. मग अगर ती धर्माची लढाई नव्हती तर मग ती कुठली होती? हा प्रश्न ह्या निमित्ताने खरं म्हणलं तर विचारण्यासारखा आहे. आणि ह्याच गोष्टी आम्ही बोलतो, आम्ही काय वेगळं काय डोक्यात आलं म्हणून मांडत नाही. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपल्या योग्य इतिहास हा पुढे घेऊन जाण्याचं काम हा आपल्या माध्यमातून झालंच पाहिजे. ही जबाबदारी प्रत्येक शिवभक्ताच्या खांद्यावर आहे. काही गोष्टी इथे येत असताना काही गोष्टी खटकल्या आहेत की ह्या पायथ्याशी काही जिहादांनी अतिक्रमण करून ठेवलं असं कानावर माझ्या आलेलं आहे. अहो वरती येऊन अगर आपण भगव्या ध्वजला नतमस्तक होतो, मानवंदना देतो, मग त्या खालती जिहादांना आपण अतिक्रमण करण्याची हिंमत कशी देतो हा प्रश्न खरं म्हणलं त्या निमित्ताने मला विचारायचा. आपल्या शिवभूमीच्या अवतीभोवती अगर अतिक्रमण करण्याची हिंमत या अगर हिरव्या सापांमध्ये असेल तर आपण स्वतःला शिवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का? हा प्रश्न खरं म्हणलं त्या निमित्ताने विचारला. आणि म्हणून ती सगळी माहिती आता आमचे विश्व हिंदू परिषदचे आणि सगळे लोक आमच्याकडे माझ्याकडे देतील. थोडा इथे पण फिरू, कशाला पाहिजे घाण आमच्या पायथ्याशी? लावून ना आमच्या हिंदू समाजाच्या व्यापाऱ्यांनी लावून दे दुकानं, आम्हाला काय हरकत नाही. आणि पण ज्यांनी आमच्या राजाचा द्वेष केला, जे ज्यांच्या विरुद्ध आमचे राजे वर्षानुवर्ष लढले, त्या हिरव्या सापांना आमच्या ह्या अवतीभोवती आम्ही श्वास पण घ्यायला देणार नाही. ही भूमिका खरं म्हणलं तर आपल्या सगळ्यांची असली पाहिजे.
शिवाजी महाराज की.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याशी संवाद साधण्याच्या निमित्ताने इथे आज आलेलो आहे. आज आपल्या विश्व हिंदू परिषद असेल की आपल्या हिंदुत्ववादी संघटनेने औरंग्याच्या कबरीबद्दल एक हाक दिलेली आहे. आज महत्वाचा दिवस आहे. त्या संदर्भात मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती थोबाड उघडू शकतो याला मर्यादा आहे, पण तुम्हाला माहिती आहे कुठेही असलो तर आज मंत्री आहे उद्या नाही, पण मरेपर्यंत हिंदू असेल हे सगळं लक्षात ठेवून मी काम करतोय.
शिवाजी महाराज की.
म्हणून म्हणून प्रत्येकाने आपलं आपलं काम करावं. सरकार म्हणून आम्ही आमचं काम करणार, हिंदुत्ववादी संघटना म्हणून तुम्ही तुमचं काम करा. बाबरी मस्जिद तोडत असताना आपण एक दुसऱ्याला विचारत बसलो नाही. आपल्या कारसेवकांनी योग्य ते काम केलं, सरकार म्हणून त्यावेळी योग्य ती भूमिका.